हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर ना आता आपलं आज आहे दीप अमावस्या. तर आज सगळ्यात मोठी अमावस्या आहे असं म्हणलं जाते, कारण मी रील्सवर वगैरे बघितले सगळीकडे. ह्या म्हणजे ह्याच्याबद्दल मला काही जास्त माहीत नव्हतं, फक्त एवढं माहीत आहे म्हणजे त्या रील्सवर बघून मला कळलं की ह्या दिवशी खूप सारे दिवे बनवायचे असतात कणकेचे आणि त्याची पूजा करायची असते, किंवा मग लहान मुलं आपल्या घरात असले तर मग त्यांची पण पूजा करायची असते ह्या दीप अमावस्येला. तर माझी तयारी चालू झाली होती. मी खूप स स्वप्न बघितलेलं की अरे आपण हे खूप दिवसातून येते दीप अमावस्या, तर मग आपण ही पहिल्यांदा करूया, कारण श्रावण महिन्यातला श श्रावण महिनामधला पहिला सोमवार जो येतो, पहिल्या सोमवारपासून श्रावण महिना सुरू होतो आहे असं आहे, आणि ते एकाहत्तर वर्षानंतर सुरू होते. तर मग म्हटलं चला आपण करूया आजच्या दिवशी, आणि माझी तशी तयारी पण चालू होती, पण अचानक सगळं बदललं आणि मी नको म्हटलं आता नको करायला हे दीपाअमावस्याचं जे मला प करायचं होतं पूजा वगैरे, मुलांची पूजा करायची होती, तर ती पूजा मी रहित केली. तर काही अडचणी असतात ना, तर त्याच्यामुळे. तर आता म्हटलं नॉर्मलचा दिवस आपला स चालू झालेला आहे. आज नॉनव्हेज वगैरे काही बनवायचं नाही आजपासूनच, तर ते मी त्याची दक्षता घेतलेली आहे. त्याचबरोबर आज आहे फ्रेंडशिप डे, जागतिक मैत्री दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मैत्री दिवस असल्यामुळे सगळ्याकडे उत्साहाचं वातावरण. समीक्षाने तर ते हे आणले चा काय ग्रीटिंग बनवायला, स्वतःच बनवते, स्वतःच तिच्या मैत्रिणींना देत असते. तिला ती एक सवय खूप छान आहे आणि ती करते, तसं आवडतं तिला करायला. तर आमच्या मैत्रिणींचे दिवस म्हणजे आमच्या मैत्रिणींचे तर फोन नाही ना काय नाही ना काहीच नाही. मैत्रिणी म्हणजे कोणाकोणाच्या असतात बघा, लय जवळच्या फ्रेंड असतात आणि असं देवाणघेवाण होते. जसा मी व्हिडिओ बनवलेला कालचा बनव टाकलेला यूट्यूबवरती, की लग्नानंतर मैत्रिणी या मैत्रिणी राहतच नाहीत अजिबातच, म्हणजे हेच नाही होत. कारण त्यां त्यांच्याच लग्नानंतर त्यांच्या त्यांच्याच जबाबदाऱ्या कामामध्ये त्या इतक्या गुरफटून जातात की आपल्याला कोणी मैत्रिणी होती जीवलग ह्याच त्या विसरून जातात. आणि लांब कशाला आहे, माझ्याबद्दल पण आहे, कारण मी ना माझ्या घरच्यांनासुद्धा, माझ्या आईवडिलांनासुद्धा माझ्या कामाच्या व्यापामध्ये त्यांना फोन करायला जमत नाही, माझ्या बहिणींनासुद्धा फोन करायला जमत नाही, तर मैत्रिणी तर लांबचीच गोष्ट आहे. ते कधी कधी वाटतं ना, कधी कधी खूप रडू येतं, कधी कधी खूप भरून येतं की ना आपण त्यांना फोन करायला पाहिजे, आपण आपली मैत्री जपायला पाहिजे. पण कधी कधी असं त्यांना असं पण वाटतं की नाही का की त्यांना पण वेळ नाही आहे. आणि त्या आता कुठं मी ख भरपूर जणांना फेसबुकवरती पण सर्च केलं, पण आता नावं चेंज झाली आणि तेव्हा एवढं फेसबुक नव्हतं आमच्या वेळेस, पण माझं अकाउंट नव्हतं फेसबुकला. तर मग माझं अकाउंट आता मी लग्न झाल्यानंतर क्रिएट केलेले ते इकडच्याच नावाने, तर त्याच्यामुळे माझं पण कोणाला सापडत नसेल. आणि मी व्हिडिओ बनवते, पण व्हिडिओ बनवते तसे तर भरपूर मैत्रिणींचे असे मेसेज येतात की हा तू छान व्हिडिओ बनवते, पण माझ्या जीवलग मैत्रिणी कुठं गायब झालं तेच मला कळत नाही आहे. आणि खूप हे केलं त्यांना. एकच आहे माझी मैत्रीण, पण तिला पण आज लक्षात नाही की आज फ्रेंडशिप डे आहे. आणि भरपूर म्हणजे दोन वर्ष झाली तिला पण कॉल करून झालेला, लवकरच आता तिला भेटायचं प्लॅनिंग मी बनवेलच. पण लग्न झाल्यानंतर ह्या सगळ्या व्यापारमध्ये आपण गुरफटून जातो आणि एकमेकींना दिलेले जे वचनं असतात की लग्नानंतर आपण एकत्रच राहू, लग्नानंतर आपण अजिबात आपली मैत्री तोडायची नाही, हाचा ख सर्रास विसर पडताना दिसतो. आजकालच्या मैत्रिणी आहेत, फोन आहेत, व्हॉट्सॲप आहेत आणि कंटिन्यू त्यांचं भेटणं वगैरे चालू असतं. कधी गावाकडे गेल्यानंतर फोन कॉल तरी चालू असतातच. पण तसं माझं नाही आहे, माझं माझ्या घरच्यांसोबतच हे नाही आहे, फोन कॉल कॉन्टॅक्ट नाही आहे, तर त्यांच्यासोबत कसं. तर मी ही माझी प्रांजल कबू कबुली देते की मी माझ्या कामामध्ये मी सगळंच विसरून गेलेले की आपल्याला मैत्रिणी आहे किंवा काय. पण ह्यांना मी प्रयत्न करते, कधी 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 आठवणीत रमून जाते, पण आठवणीत रमून जाण्यात आणि प्रॅक्टिकलमध्ये कॉल वगैरे करण्यात खूप फरक असतो, ब बरोबर ना? तर बघूया आता चाललं आहे आमचं एकमेकींना भेटायचं, बघूया बघूया भेटणं होतं आहे का. तर ती मुंबईमध्ये असते आणि मुंबईमध्ये असूनसुद्धा मला तिच्याबरोबर फो साधा फोन होत नाही, बोलायचं तर लांबच आणि भेटायचं पण लांबच, पण साधा फोन पण नाही होत. तर ती पण माझ्या वाढदिवसाला वगैरे मेसेज वगैरे पाठवणं असतं, पण बाकीचं नाहीच. म्हणजे हे असं का होतं? तुमच्यासोबत असं होतं आहे का की आपण लग्नानंतर विसर पडतो आहे का? की आजकालच्या मैत्रिणी अशा असतात, रुपालीच्या मैत्रिणी आहेत कधी क काही काही की तिला फोन वगैरे असतं अधूनमधून किंवा ती भेटते पण, पण माझं तसं नाही आहे. माझं माझं कॉलेज जे होतं ते गावापासून आमच्या तीन किलोमीटर अंतरावर होतं, म्हणजे बारामतीमध्ये होतं ना, माझं थोडंसं गाव ल लांब होतं. त्याच्यामुळे गावातल्या सगळ्या मैत्रिणी आणि इतर खेडपाड्यातल्या ज्या असायच्या ना, त्यांचे पण लग्न झाले, त्या कशाला येतील आता. तर असं होतं, त्याच्यामुळे भेटणं होत नाही. मेसेज करून सांगतात की हां यायचं बरं का, असं करायचं बरं का, तसं करायचं बरं का. पण जे फॅन फॉलोइंग आहेत माझे, जे क्लासमेट्स होते, मुलंसुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग, तर ते सुद्धा मला मेसेज करतात की आपण भेटूया बरं का. तर होतं हा म्हणून तेवढ्यापुरतं होतं, पण नंतर भेटणं होतच नाही. असं का होतं तेच कळत नाही मला की काय होतं आहे असं की भेटणं का होत नाही.
तुमच्यासोबत होतं आहे का असं? आता हा जागतिक मैत्री दिवस होता म्हणून ह्या सगळ्यांची आठवण येते की मैत्रीचे दिवस कसे असायचे, कसं आम्ही हात हातभर एकमेकींना बांधायचो मैत्री फ्रेंडशिप बँड, आणि सर आले की ते लगेच कापून काढायला लावायचे. तर जसं आम्ही हात असं झा लपून ठेवायचो की आमच्याकडे काहीच नाही, ओढणीने असं बांधून आमच्याकडं काहीच नाही असं दाखवायचं, पण ते तसं नसायचं. तर ह्या मैत्रिणी मैत्रीच्या दिनानिमित्त मी खूप हे झाले याच्यामुळे. तर आता चला थोडंसं काम बाकी आहे माझं, ते करायचं चालू आहे. कुठं मुलं कधी पुस्तकं नीट ठेवतात नाही ठेवत, त्याच्यामुळे माझी थोडीशी चिडचिड होती खरे, कारण आत्ताच त्यांना आवरून दिलेलं असतं आणि परत ते असंच राडा करतात, म्हणून मग थोडंसं चिडचिड होते की व्यवस्थित काय झालं ठेवायला. आणि आता श्रावण महिना सुरू आहे तर माझी थोडीशी स्वच्छता पण चालू आहे, ते थोडीशी भांडी वगैरे घासून घरबीर स्वच्छ ठेवायचं चालू आहे. तर एवढं तरी पण एवढं नाही करत आहे, पण के करते थोडं थोडं. आता हा असा प्रॉब्लेम म्हटल्यानंतर अजून दोन चार दिवसांनी हे सगळं करायचं. पण श्रावणाच्या मेन श्रावणाच्या पहिल्या दिवशीच असा प्रॉब्लेम म्हटल्यावरती <laughs> आता तुम्ही समजणार समजदार हो, समजदार आहे, समजने वालों का इशारा काफ़ी है असं म्हणायला हरकत नाही. तर आता चला मला आवरायचे पटापट, कारण लवकर लवकर आवरून थोडंसं म्हटलं आराम करावा, कारण ह्या दिवसात थोडाफार कधीतरी खूप त्रास होत असतो मला, डेली नाही पण कधीतरी होत असतो. आणि खूप चिडचिड पण होते ह्या दिवसामध्ये, त्याच्यामुळे मग थोडंसं मूड जरा थोडासा खराब पण आहे आणि थोडंसं पेनफुल वाटतंय मला आज. तर चला आराम कधी मिळेल कधी नाही मिळेल हे काय सांगता येत नाही, पण आता पटापट जवळ आरा आवरलं तरच आपल्याला आराम भेटणार, नाही तर तसंच दुःख कवटाळून बसलं ना तर ते आराम वगैरे सगळं जाते. <laughs> त्याच्यामुळं पटपट आवरायचा आणि मग निवांत आराम करायचा. तर चला आजचा व्हिडिओ थोडा साधा सिंपल कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.